मित्रांनो, जर तुम्ही या आधीचे भाग पाहिले असाल तर तुम्हाला माहीत असेल की आपण सगुणा बागेत विविध ॲक्टिव्हिटीज केल्या आहेत. पण या दरम्यान आम्हाला एक असा अवलिया भेटला ज्याला बोलता येत नाही, ऐकू येत नाही आणि त्याचे धड नाव देखील कोणाला माहीत नाही आहे. पण त्याची कला पाहून कोणीही आश्चर्यचकित होईल. तर तो आपल्याला आता टोपली कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्याचे काम पाहून आईने देखील त्याला हातभार लावला. तर दादानी मगाशी आपण जे बघितलं त्याच्या कलेतून त्यांनी टोपली बनवले छानशी. त्याला बोलता येत नाही आणि ऐकू पण येत नाही, पण त्याची कला पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की किती छान सुंदर सुंदर अशा तो वस्तू बनवतो या बांबूच्या काड्यांपासून. अजून तुम्हाला मी दाखवतो त्यांनी काय काय बनवलं इकडे ते. इकडे या अशा त्याच्या वस्तू आहेत त्यांनी बनवलेल्या. त्यानंतर आम्ही येथील फूड प्रोसेसिंग युनिटला भेट दिली.
नमस्कार. अ, हे फूड प्रोसेस करण्याचं प्रोडक्शन आहे इकडे. इकडे सगळे लोणची, जाम, मोरांबे सगळे इकडे बनवलं जाते. आता अननस मोरंबा बनवण्याचं काम चालू आहे.
कशी प्रोसिजर कशी आहे थोडक्यात सांगाल अननस मोरंब्याची?
हो हो. अननस आम्ही अ, जे तिकडनं घेऊन येतो ना अननस आम्ही बाहेरून आणतो, पण प्रोसेस इथेच करतो. बा- अननस आणल्यानंतर आम्ही ते पहिले सोलून घेतो त्यांना व्यवस्थित चांगल्या प्रकारे.
हम्म.
त्यानंतर आम्ही ते छोटे छोटे तुकडे बनवून त्याचे साखर आणि ते मिक्स करून एकत्र करून असं ते घाणं त्याचं तयार करतो. ते घाणं झाल्यानंतर आम्ही या इकडे असं घाणं तयार केल्यानंतर इकडे ते असं बनवून ठेवतो याच्यामध्ये. हो.
हां, किती दिवस ठेवणार असं?
ते आपण आता लगेच बॉटलमध्ये पण सु- सुद्धा भरू शकतो किंवा ल पंधरा दिवस पण ठेवू शकतो, आठ दिवस पण ठेवू शकतो, जसं होईल तसं.
भरू शकतो. हम्म.
लगेच पण वापरू शकतो आपण ते खाण्यासाठी.
लगेच पण खातो.
हो.
हम्म.
या ना इकडे पण.
इकडे आम्ही जसे सीझन असेल तसं सीझनमध्ये आम्ही लोणची बनवून ठेवतो.
साठवून ठेवले.
हो, त्या ड्रममध्ये भरून ठेवतो आम्ही, म्हणजे काही पंधरा दिवस, काही महिनाभर, काही वर्षभर अशी आम्ही लोणची बनवून ठेवतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर ती झाली की मग मुरल्यानंतर आम्ही ते छोटे बॉटल करून आम्ही सगळ्या शॉप हा सगळ्या शॉपमध्ये ते पाठवलं जातं.
पॅकिंग करून. हम्म.
इकडे आता पापड बनवण्याचं काम चालू आहे. आता उन्हाळा होता त्यामुळे इकडे पापड बनवते. बटाट्या चिप्स बनवलेला आहे.
हम्म.
त्यानंतर साबुदाणा पापड. या इकडे. इकडे असे अननस आणून ठेवलेले आहेत आम्ही, त्याची प्रोसेस करतो.
हा. ते मग करताना डायरेक्ट ओले अननस घेतात का सुकवावे लागतात ते?
नाही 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 असेच ओलेच लागतात.
डायरेक्ट ओले अननस करतात.
आता तुम्ही थोडे पाच मिनिटं आधी आला असता तर तुम्हाला प्रोसेस पण बघायला मिळाली असते.
हा.
आम्ही आताच करून झालं आमचं आणि ते घाण्यांचं काम चालू आहे.
बाहेर बघितलं मी, परात आहे. हा.
इकडे आपला सीझनेबल आंब्याचा पल्प तयार करून ठेवलेला आहे आम्ही. हे आपण एक वर्ष दोन वर्ष वापरू शकतो, असं करून ठेवतो आम्ही.
रेडी आहे. हम्म.
त्याच्यापासून आपण आंबा जाम पण बनवू शकतो.
हम्म.
त्यानंतर इकडे मसाला आहे, घरचा मसाला, ते सुद्धा आता करून ठेवला होतो.
हम्म. लाल मस्त
म्हणजे ते वर्षभर आपल्याला जसं लागतं तसं वापरू शकतो.
वापरता येतं. बरोबर.
जसे दुकानात ऑर्डर येईल तसं आम्ही पॅक करून ते देतो.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुढच्या भागात आपण सगुणा बागेतील विविध पक्षी आणि प्राणी पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.